लासलगावचा कचरा डेपोचा प्रश्न सुटणार, लवकरच होणार शिवनदी संवर्धनाच्या कामाला सुरुवात. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून लासलगाव शिवनदी संवर्धन करण्यासाठी अकरा पूर्णांक पन्नास कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. या कामाची निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून पुढील आठवडाभरात कार्यारंभ आदेश प्राप्त होऊन शिवनदी संवर्धनाच्या कामाला सुरुवात होणार असून लासलगाव कचरा डेपोचा प्रश्न मार्गी लागेल, अशी माहिती माजी खासदार समीर भुजबळ यांनी दिली. माजी खासदार समीर भुजबळ यांनी आज लासलगाव बाह्यवळण रस्ता, कचरा डेपो, पाटोदा रस्त्यावरील पूल या कामाची पाहणी केली. यावेळी लासलगाव कचरा डेपोच्या कामाला तातडीने सुरुवात करण्याच्या सूचना माजी खासदार समीर भुजबळ यांनी संबंधितांना दिल्या. यावेळी प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब भवर, लासलगाव बाजार समितीच्या माजी सभापती सुवर्णा जगताप, संचालक डॉक्टर श्रीकांत आवारे, मंगेश गवळी, रूपा केदारे, पांडुरंग राऊत, शहराध्यक्ष बालेश जाधव, समाधान जेजूरकर, राजेंद्र चाफेकर, सोहेल मोमीन, माधव जगताप, ओम राऊत, अनिल विंचुरकर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शिवनदी संवर्धन योजनेअंतर्गत लासलगाव बंधारा ते पुढे तीन किलोमीटर अंतरावर नदीतील गाळ काढण्यात येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक, स्वतंत्र मजल जलवाहिनी त्याचबरोबर या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक, स्वतंत्र मलजलवाहिनी, वृक्षारोपण, घाटबांधणी, कचरा व्यवस्थापन व प्रक्रिया, परिसर सुशोभीकरण, पथदीप यासह विविध विकास कामे करण्यात येणार आहेत. त्यामुळे अनेक दिवसांपासूनचा लासलगाव कचरा डेपोचा प्रश्न मार्गी लागणार आहे. लासलगाव कचरा डेपो परिसरातील रस्त्याचे काम तातडीने करून वाहतुकीसाठी रस्ता खुला करण्याच्या सूचना याप्रसंगी माजी खासदार समीर भुजबळ यांनी संबंधितांना केल्या. यावेळी राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून सुरू असलेल्या लासलगाव बाह्यवळण रस्ता, शिवनदीवरील पूल या कामांची माजी खासदार समीर भुजबळ यांनी पाहणी केली. या कामाला गती देऊन नियोजित वेळेत काम पूर्ण करण्यात यावे, अशा सूचना त्यांनी संबंधितांना केल्या.